तर आज आपण SangitasCookingCornerमध्ये असा पदार्थ बनवणार आहोत जो लहानांनाच काय तर अगदी मोठेही अगदी चवीने खातील. कमी साहित्यात आणि कोणतंही पीठ न वापरता 1 कप रव्यापासून अगदी 2-3 जणांसाठी पोट भरेल एवढा नाश्ता तयार होतो. अजिबात तेलकट न होणारे, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम चीजी वडे कमी साहित्यात तयार होतात. अगदी बटाट्या वड्यांसारखी चवीला लागणारे हे वडे तुम्ही एकदा नक्की करून बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथे बटाटे घेतलेले आहेत. 3 बटाटे अगदी मी मीडियम साईजचे इथे घेतलेले आहेत आणि ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो बटाटे इथं मी यूज करणार आहे. तर कढईमध्ये बटाट्यांना फोडणी देण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथं एक पळीभर तेल ओतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर मी इथं मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की जिरं 1 चमचा मी इथं वापरलेला आहे. जिरं पण छान असं तडतडलं की इथं मी धणे टाकलेले आहेत. धणे मी हलकेसे कुटून घेतलेले आहेत म्हणजे त्यांचा फ्लेवर अगदी मस्त उतरेल. त्याच्यानंतर घेतलेले आहे हिरवी मिरची, अगदी 3-4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून मी इथं घेतलेल्या आहेत. तुम्ही इथं चिली फ्लेक्सही वापरू शकता. त्याच्यानंतर घेतलेला आहे कढीपत्ता, 8 ते 9 पानं अगदी बारीक चिरून मी इथं घेतलेले आहेत. आता हे सगळे मसाले आहेत ते तेलावरती छान असे आपण परतून घेणार आहोत. अगदी हे व्यवस्थित परतले की इथं आपण अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत. अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचाभर मी इथं घेतलेली आहे. अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. आणि हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर इथे मी घेतलेले आहे हळद. हळद मी इथं 1 छोटा चमचा वापरलेला आहे. आणि हे व्यवस्थित हलवून झाल्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे बटाटा. जो आपण उकडवून ठेवला होता बटाटा तो अगदी हाताच्या साहाय्याने आपण बारीक करून घेणार आहोत. जेव्हा पण तुम्ही बटाट्याची भाजी बनवत असाल तर ह्या पद्धतीनं बटाटा बारीक करून टाकायचा, म्हणजे बटाट्याची भाजी दिसायलाही सुंदर दिसते आणि चवीलाही खूप छान लागते. तर हे पूर्णपणे आपण पॅच्युलाच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आता इथे मी मीठ टाकायला विसरले होते, त्याच्यामुळे मीठ मी माझ्या चवीप्रमाणे इथं ॲड करणार आहे. 1 चमचावर मीठ मी इथं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिठाचं प्रमाण इथे ॲड करा. तर हे व्यवस्थित आपण हलवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी अजून काही शिल्लक आहेत, त्याच्यामुळे अगदी मॅशरने मी हे पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे. बटाटा अगदी पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा, म्हणजे आपले वडे आहेत ते अगदी बनवायला इझी जातात आणि मस्त असे तयार होतात. तर हे बटाटा आहे तो पूर्णपणे आपण मॅश करून घेणार आहोत. अजिबात बटाट्याची फोड एकही ठेवायची नाही. तर पूर्णपणे बटाटा मिक्स बारीक करून घेतल्यानंतर परत 1 ते 2 मिनिटं हे कढईमध्ये हा बटाटा छान असा आपण परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी पूर्णपणे मॅश केलेला आहे आपण बटाटा, एकजीव केलेला आहे. आणि हे मिश्रण आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बटाटा प्लेटमध्ये काढल्यानंतर हा पूर्णपणे व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया.
तर एका पॅनमध्ये 1 कप भर एवढं मी इथं पाणी घेतलेलं आहे. एका कपाला पाणी थोडंसं कमी आहे, म्हणजेच 200 ml एवढं पाणी इथं मी यूज केलेलं आहे. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचाभर इथं मी चिली फ्लेक्स वापरलेले आहे. तुम्ही अगदी इथे चिली फ्लेक्सऐवजी हिरवी मिरची बारीक कट करून घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर घ्यायचं आहे मीठ. मीठ अगदी चवीप्रमाणे इथं ॲड करायचं आणि हे मीठ अगदी विरघळेपर्यंत हे व्यवस्थित असं आपण हलवून घेऊया. आता आपण इथं अजिबात कोणतंही पीठ वापरणार नाही, अगदी रव्यापासून हे मिश्रण आपण तयार करणार आहोत. त्याच्यासाठी जेवढं मी इथं पाणी घेतलं होतं अगदी त्याच मापाने आपण इथं रवा ॲड करणार आहोत. तर रवा अगदी तुम्ही छोट्या मोठ्या साईजमध्ये घेतला तरी चालेल. जर मोठ्या साईजचा रवा तुम्ही इथं वापरणार असाल तर पाण्याची क्वांटिटी थोडीशी जास्त ठेवायची, म्हणजे हे मिश्रण आहे म्हणजे रवा आहे तो व्यवस्थित असा शिजला जाईल. तर हे बॅटर आहे ते आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करताना हे थोडंसं चिपकतं, त्याच्यामुळे अगदी थोडंसं तेल आपण इथं घालून घेणार आहे आणि तेल घातल्यानंतर हे सगळं मिश्रण आहे ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर तेल घातल्यानंतर हे मिश्रण अजिबात चिटकत नाही आणि हलवता व्यवस्थित येतं. तर आपण इथं अगदी छोट्या साईजचा रवा आपण वापरलेला आहे, त्याच्यामुळे पाण्याची क्वांटिटी आणि रव्याची क्वांटिटी इक्वल प्रमाणामध्ये आपण घेतलेला आहे. म्हणजे 200 ml पाणी घेतलं होतं तर 200 ग्रॅम रवा आपण इथं यूज केलेला आहे. तर हे मिश्रण पूर्णपणे हलवून घेतल्यानंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. अगदी थोड्या वेळासाठी हा रवा शिजेपर्यंत आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊया. तर दुसरीकडे हा बटाटा आपण थंड होण्यासाठी ठेवला होता, तो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता ह्याचे आपण अगदी गोळे तयार करून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये चीज आपण वापरणार आहे. तर 2 क्यूब मी इथं चीजचे घेतलेले आहेत आणि ह्याचे तुकडे मी अगदी छोट्या आकारामध्ये करून घेणार आहे. तर हे चीज आहे ते ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण चीजमुळे अगदी वड्यांची चवही खूप छान लागते आणि लहान मुलांनाच काय अगदी मोठ्यांनाही वडे अगदी खूप आवडतील. तर चीज तुम्ही अवश्य घाला. तर हे बघा, अगदी तुम्हाला ज्या साईजमध्ये वडा बनवायचा आहे त्या साईजमध्ये इथं गोळे तुम्ही करून घ्या आणि मस्तपैकी अशी वाटी बनवायची आणि त्याच्यामध्ये चीजचा क्यूब म्हणजे चीजचा तुकडा घालायचा आणि व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं. तर ह्याच पद्धतीत अगदी सगळे वडे तुम्ही तयार करून घ्या. तुम्हाला ज्या आकारामध्ये छोट्या मोठ्या आकारामध्ये वडे बनवायचे असतील तर त्या आकारामध्ये तुम्ही अगदी बटाटा घ्या आणि हे व्यवस्थित चीजचा जो तुकडा आहे तो कव्हर करून घ्यायचा. तर मस्त असं ही रेसिपी आहे, अगदी टेस्टी वडे तयार होतात, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम चीजी वडे तयार होतात. आपण इथं कोणत्याही पिठाचा वापर केलेला नाही, अगदी रव्यापासून हे आपण बनवलेलं आहे, त्याच्यामुळे वरून अगदी कुरकुरीत होतात हे वडे. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. तर हे मिश्रण आहे ते पूर्णपणे आता शिजलं गेलेलं आहे, छान असा रवा शिजला गेलेला आहे. तर हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. रवा अजूनही थोडासा गरम आहे, त्याच्यामुळे अगदी कोमट रवा होईपर्यंत आपण हे मिश्रण तसंच ठेवायचं आहे. आणि हे मिश्रण अगदी कोमट झालं की हाताने अगदी व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जर हाताला थोडंसं चिपकत असेल तर तुम्ही तेलाचाही इथं थोडासा वापर करू शकता. तर व्यवस्थित हे एकजीव होईपर्यंत हे पीठ आहे, सॉरी रवा आहे तो पूर्णपणे मळून घ्यायचा आहे आपल्याला. जेवढा तुम्ही रवा व्यवस्थित मळून घ्याल तेवढं हे आपल्याला वडे अगदी मस्त असे बनवायला येतील आणि तेलामध्ये अजिबात फुटणार नाहीत आणि ह्याला चिरा पण अजिबात जाणार नाहीत. तर हे मिश्रण आहे ते आपण मस्त असं अगदी कणकीच्या पिठासारखं आपण व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. त्याच्यामधला अगदी छोटासा गोळा आपण इथं काढून घेतलेला आहे आणि ह्याची जाडसर अशी वाटी तयार करून घ्यायची. आता जेवढा तुम्ही बटाट्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे अगदी त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त जाडसर इथं आपल्याला हा उंडा बनवायचा आहे. तर वाटी आपण तयार केलेली आहे आणि हा उंडा जो बॉल करून ठेवला होता आपण बटाट्याचा तो आपण इथं घालून घेतलेला आहे. तर जसं आपण पुरणाचे उंडे भरतो अगदी त्याच पद्धतीत आपल्याला हे उंडे भरायचे आहेत. अंगठ्याच्या साहाय्याने हलकंसं जो बटाटा आहे तो आतमध्ये सारत न्यायचा आणि हे जे वरचं कवर आहे तो अगदी हलक्या हाताने फोल्ड करत न्यायचा. तर तुम्ही बघू शकता मस्त असे वडे आपले तयार होतात. आपण इथं जे रव्याचं मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे अजिबात इथं चिरा न जाता आपण हा उंडा तयार केलेला आहे. जेवढं तुम्ही ते मिश्रण व्यवस्थित असं मळून घ्याल तेवढे हे वडे आहेत ते मस्त असे तयार होतील. तर ह्याला थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे तळण्यासाठी जास्त तेल लागत नाही, अगदी कमी तेलात हे वडे अगदी व्यवस्थित तळले जातात. तर तुम्ही बघू शकता अजिबात कुठेही चीर गेलेली नाही. म्हणजे आपण जे रव्याचं मिश्रण आहे, रव्याचं कणिक आहे ते आपण व्यवस्थित असं मळलेलं आहे. अगदी ह्याच पद्धतीत आपण दुसरेही वडे तयार करून घेणार आहोत. वडे बनवणं किंवा ही रेसिपी बनवणं अतिशय सोपी आहे. बाहेरून जेव्हा आपण नाश्ता विकत आणतो त्यावेळेला पैसे तर जातातच, पण ते व्यवस्थित तळलं गेलं, कोणत्या तेलामध्ये तळलेलं आहे आणि ते व्यवस्थित आहे की नाही हे आपल्याला माहीत नसतं. तर आपण घरच्या घरी अगदी हेल्दी नाश्ता आपण तयार करू शकतो. तर हे वडे आहेत ते एकसारखे आपण तयार केलेले आहेत. वडे बनवल्यानंतर असे प्रेस करून घ्या. जर तुम्हाला प्रेस करायचे नसतील तर तुम्ही असेच अगदी मोठे वडे पण तुम्ही ठेवू शकता. तर मस्त वडे आपले अगदी तयार झालेले आहेत. हे वडे आहेत ते 2-3 जणांसाठी अगदी आरामात पुरतील. तर हे वडे आपण आता तळण्यासाठी घेणार आहोत. ज्या कढईमध्ये आपण बटाटा परतून घेतला होता त्याच कढईमध्ये मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल मी अगदी थोडंसंच टाकलेलं आहे. अगदी तुम्हाला जर डीप फ्राय करायचं असेल तर तेही तुम्ही इथे करून घेऊ शकता, पण अगदी थोड्याशा तेलामध्ये हे व्यवस्थित असे मी तळून घेणार आहे वडे. तर तेलाचं टेम्परेचर हे जास्त नसावं, अगदी मीडियम आचेवरती आपल्याला हे वडे तळून काढायचे आहेत. जास्त तेल ठेवलं तर हे वडे पटकन करपतील आणि आतलं जे बटाटा आहे तो व्यवस्थित शिजला जाणार नाही. आणि जर तुम्ही तेलाचं टेम्परेचर कमी असेल तर हे वडे आहेत ते तेल पितात. तर 2 ते 3 मिनटं हे वडे भाजण्यासाठी लागतात. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे आणि हे वडे आपले छान असे तयार झालेले आहेत. हे वडे आहेत ते एकसारख्या आकारामध्ये आपण मीडियम साईजमध्ये बनवलेले आहेत. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा छोटे बनवायचे असतील तर तेही तुम्ही इथे बनवू शकता. अगदी 2-3 जणांसाठी पोट भरेल एवढा नाश्ता तयार होतो. तर ह्याच पद्धतीत जे दुसरे वडे आहेत तेही आपण तळून घेणार आहोत. तर वडे तळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी मीडियम आचेवरती हे व्यवस्थित 2 ते 3 मिनटं अगदी कलर बदलेपर्यंत छान असे तळून घ्यायचे.
तर तुम्हाला ही वड्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मस्त चीजी वडे तयार झालेले आहेत आणि हे चवीलाही खूप छान लागतात. जर गरम गरम तुम्ही खाल्लेत तर अगदी बाहेरून नाश्ता आणतो त्याच्यापेक्षाही वडे मस्त टेस्टी होतात. जर ही तुम्हाला वड्यांची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब.